जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. आदरणीय प्रेमानंद महाराज, जे की नेहमीच एक सात्विक आणि संतुलित वक्तव्य त्यांची नेहमी असतात. यावेळेचं सुद्धा वक्तव्य तसंच होतं, एक समाजाला मार्गदर्शनपर ते बोलले. पण व्यभिचाराला आळा घाला, पुरुषांनी स्त्रियांनी व्यभिचार करू नये, सात्विकता राहिलेली नाही आहे समाजामध्ये, यावर भाष्य केल्यानंतर प्रेमानंद महाराजांच्या विरोधात संपूर्ण मीडियाने एक कॅम्पेन चालवलं आणि संत हे स्त्रियांचा अपमान करत आहेत अशा पद्धतीची भाषा सर्वत्र, खास करून महिला पत्रकार ह्या मोठ्या प्रमाणात हिंदी मीडिया खास करून ते दाखवायला लागलं की बाबा संतों ने अपनी मर्यादा का ध्यान रखना चाहिए, औरतों के खिलाफ ऐसी अभद्र टिप्पणियां नहीं करनी चाहिए. म्हणजे प्रेमानंद महाराजांनी सांगितलं की बाबा स्त्रियांनी व्यभिचार करू नये, आजकाल शुद्धता राहिलेली नाहीये, लग्नाआधी संबंध प्रस्थापित केले जातात आणि हे चुकीचं आहे. तर ही स्त्रियांच्या विरोधातली अभद्र टिप्पणी कशी झाली? याचाच अर्थ आपण दुसरीकडे ह्या सगळ्या गोष्टींचं समर्थन करतोय. आज जया बच्चन सारख्या महिला आहेत, वयोवृद्ध आहेत, पण त्यांचं एक स्टेटमेंट येतं की बाबा माझी नात जर का लग्ना अगोदर प्रेग्नंट झाली तर मला त्याच्यापासून काही प्रॉब्लेम नाही. किंवा आजकाल वेगवेगळ्या माध्यमातून आपण बघू शकतो की वेब सिरीजमध्ये, TV सिरियल्समध्ये, वेब सिरीजमध्ये खास करून चित्रपटांमध्ये एक गोष्ट सर्रास बघायला मिळते की माझ्या आजीनेच मला सांगितलं की बाबा तू तुझ्या पर्समध्ये निरोध ठेवत जा, त्यानंतर आपलं गर्भनिरोधक ठेवत जा, किंवा प्रेग्नन्सी किट मला कशी वापरायची हे मला आधीच माझ्या टीनेजमध्येच माझ्या आईने सांगितलं होतं किंवा आजीने सांगितलं होतं. म्हणजे अशा गोष्टी मुलींना सांगणे की बाबा पार्टीला जात असताना तू गर्भनिरोधक घेऊन जा किंवा जे काही प्रिकॉशन्स तू ठेवत जा सोबत, आणि ह्या गोष्टीला खूप सामान्य करण्यात येत आहे की बाबा it's okay ना, हे होत असतं. म्हणजे 17 वर्षाच्या मुलीने तिला 17 वर्षाच्या मुलीला तिची आई ही सल्ला देते, पण तिने जर का कोणासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले तर त्या समोरच्या मुलावर बिचाऱ्यावर स्टॅट्युटरी रेप म्हणून त्याच्यावर कार्यवाही होऊ शकते, कारण की ती अल्पवयीन आहे. कायदा, नैतिकता याचे 3 तेरा वाजलेले आहेत समाजामध्ये. आणि याच्यावर एक संत भाष्य करतात की बाबा मुलांनी मर्यादित असायला हवं. एक पुरुष जर का 4 ठिकाणी भोजन करत असेल तर त्याला एका ठिकाणचं भोजन रुचकर वाटणार नाही, त्याला आवडणार नाही, आणि म्हणूनच त्याला ते 4 ठिकाणी भोजन करायची सवय पडलेली असते, म्हणून व्यभिचार हा समाजामध्ये वाढलेला आहे. प्रेमानंद महाराजांनी पुरुषांवर सुद्धा टिप्पणी केली.
मी सर्रास बघतो की आपल्या समाजात ना एक विज्ञानवादी समाज आहे. विज्ञानवादी, मी कोणाबद्दल कोणाकडे कटाक्ष करतो हे तुम्ही समजून घ्या. जसं काल मी एका डॉक्टरचा इंटरव्ह्यू बघत होतो आणि डॉक्टर सांगत होते आपल्या डायबिटीजबद्दल आणि मागे गणपतीची मूर्ती ठेवलेली होती आणि मग त्याच्यात एक विज्ञानवादीची कमेंट आली, काय झालंय आजकाल व्यक्त होण्याचा अधिकार प्रत्येकाला आलाय, 1.5 GB data आहे फुकटचा, म्हणजे विकतच घेत आहेत पण मोकळा आहे ना तो वापरायला, की महिनाभरात तो वापरायचा आहे. आणि त्यांना कमेंट करतोय की बाबा मागे गणपतीची मूर्ती ठेवणारे डॉक्टर एक्सपर्ट असतात का वगैरे वगैरे. तेव्हा मला समजलं गणपतीचं महात्म्य काय आहे. म्हणजे गणपतीला मानणारे आम्ही म्हणजे हे तिन्ही देवांचे जन्मस्थान जे जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे खरोखर श्रेष्ठ आहोत गणपतीला मानणारे, कारण की आम्ही मुख्य विषयाकडे लक्ष देतो की बाबा डायबिटीजवर डॉक्टर बोलतोय तिकडे लक्ष द्या. पण प्रत्येक ठिकाणी चुका शोधणारे, गणपती शोधणारे, सरस्वती शोधणारे, शारदा शोधणारे, शारदेचं आडनाव शोधणारे आणि प्रत्येक ठिकाणी सावित्रीच्या लेखी घेऊन जाणारे, प्रत्येक ठिकाणी श्रद्धा अंधश्रद्धेचे पिपाण्या वाजवत त्याच परिस्थितीत म्हणजे वर्षानुवर्ष खितपत पडलेली लोक त्याच अवस्थेत का आहेत, ह्याचं उत्तर मला तिथं भेटलं. कारण की मुख्य विषय सोडून, त्या विषयाचं गांभीर्य सोडून हे केवळ तिथं जर का ते चाचपडत बसत असतील की इथे श्रद्धा आहे की अंधश्रद्धा आहे की विज्ञान आहे की विज्ञानवाद आहे, तर या मूर्ख लोकांमध्ये मी जन्माला आलेलो नाही आणि आम्ही गणपती मानणारे श्रेष्ठ आहोत हे तिथून दिसून येतं की हा जो विचारांचा अंतर आहे, हा जो वैचारिक, ही जी वैचारिक तफावत आहे की बाबा विषयाचं गांभीर्य काय आहे, एक प्रतिकात्मक स्वरूप म्हणून आपण बुद्धीची देवता म्हणून गणेशाची उपासना करतो तिथपर्यंत ठीक आहे, ओके, आम्ही त्याच्या पाया पडतो, हा ज्याला नाही पडायचं तो नाही पडणार, जो मानत नाही तो मानत नाही, पण तो त्या खोलात शिरत नाही. म्हणून हा समाज, हा एक समाज इथे आहे आणि एक समाज तिथे आहे, याचं कारण की विज्ञानवादाच्या टिमक्या मिरवणारे, विज्ञानवादाचे ढोल पिटणारे आयुष्यभर स्वतःच्या चुकांची आणि अपयशांची खापरं दुसऱ्याच्या डोक्यावर फोडत असतात. तसाच काहीसा प्रकार मी बघितला की ह्याच विज्ञानवादी समाजातून येणारी ही जी लोकं आहेत ना, कधीही मी पाहतो ह्यांच्या कमेंट्स, खास करून ह्यांच्या स्त्रियांच्या कमेंट्स सुद्धा खूप वोक समजणारे, स्वतःला लिबरल समजणारे, ह्या स्त्रिया सर्रास सर्रास समाज माध्यमांवर ओपनली, मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेले आहेत, ओपनली व्यभिचाराचं समर्थन करतात. पुरुषाने चार स्त्रियांबद्दल सोबत तो जर का सहवास करू शकतो तर स्त्रीने का करू नये? ती स्वतः मॅरिड आहे, ती सोशल मीडियावरती ओपनली लिहिती आहे, तिच्या घरचे बघत नसतील का? काय म्हणायचं आहे? It's her choice.
इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये जर का व्यभिचार समाज माध्यमांच्या माध्यमातून, आज जर का तुम्ही रील्स बघितल्या, इंस्टाग्राम बघितलं, इतक्या घाणेरड्या रील्स सतत येतात. बरं, आपण त्या बघत नाही तरी सुद्धा आपल्याला त्या रिकमेंडेशनमध्ये येतात. मला याचं फार आश्चर्य वाटते. त्यावर कोणाला भाष्य करायचं नाहीये, याचं समर्थन करायचं आहे. ती नाचती आहे, ती तुझ्या बापाचं काय जातंय, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, तिला काय दाखवायचं ते दाखवू दे, ती किती जणांसोबत झोपते हा तिचा प्रश्न आहे. अशा बोलणाऱ्या स्त्रिया बाहेर येऊन ओपनली ह्या विषयाचं समर्थन करताना आपल्याला दिसत आहेत. आणि संत सज्जन जे सांगतायत की बाबा स्त्रियांनी काय पुरुषांनी सुद्धा मर्यादेत राहिलं पाहिजे. प्रेमानंद महाराज पुरुषांना सुद्धा कायमस्वरूपी मर्यादा शिकवत असतात, ते केवळ स्त्रियांबद्दल बोलत नाहीत. तुम्ही जर का प्रेमानंद महाराजांना ऐकत असाल, मी भरपूर ऐकतो त्यांना, तर तुम्हाला लक्षात येईल की ते सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य ह्या सगळ्या गोष्टी खास करून पुरुषांना सांगतात. ब्रह्मचर्याचं महत्व हे पुरुषांसाठीच आहे, ते पुरुषांना सांगितलं जातं आणि प्रेमानंद महाराज ते पुरुषांनाच सांगतात. एवढंच काय, ते स्वस्त्री संघ सुद्धा सांगतात की स्वतःच्या स्त्रीसोबतच तुम्हाला रत व्हायचं आहे, कशा पद्धतीनं व्हायचं आहे, नैष्ठिक ब्रह्मचर्य कसं आहे, सांसारिक ब्रह्मचर्य कसं आहे, याच्यावर सुद्धा ते भाष्य करतात. आणि पुरुषांना जास्तीत जास्त ते मर्यादा सांगत असतात. स्त्रियांवर एक टिप्पणी केली तर संपूर्ण स्त्री जगतावर तो अन्याय झालाय, ती अभद्र टिप्पणी झालेली आहे. अशा पद्धतीची ही जी मांडणी केल्या जाते आहे समाजामध्ये, आपला समाज किती भयंकर व्यभिचाराकडे जातोय. प्रेमानंद महाराजांच्या सल्लेला तुम्ही विपरीत घेऊन, आजकाल तर असं प्रघात पडलेलं आहे की एखादा व्यक्ती सज्जन असेल, एखादा व्यक्ती संत असेल, तो जर का नाममार्ग लोकांना सांगत असेल, भक्तिमार्ग सांगत असेल आणि तो जर का मर्यादा शिकवत असेल, मर्यादेचा शब्द आल्याबरोबर काही जणांच्या बुडाला आग लागते. यांना पडलेली आहे 17 ठिकाणी जायची सवय, 17 ठिकाणी तोंड मारायची सवय. आणि त्याच्याचमुळे समस्या अशी आहे की यांच्या, मी बघितलं, मी तो श्याम मानवचा व्हिडिओ सुद्धा मी शेअर केलेला आहे एका ठिकाणी की बाबा श्याम मानवाकडे एक महिला गेली आणि ती सांगतेय की बाबा मला माझा पती सुद्धा आवडतो, नाही पुरुष गेला माफ करा, आणि तो सांगतो की माझ्या बायकोला माझा मित्र सुद्धा आवडतो आणि मी सुद्धा आवडतो, मी तिला सोडू शकत नाही. तर ते श्याम मानव म्हणते ठीक आहे, तिघ जण सोबत राहा आणि चालू दे तुमचं काय चाललंय ते. ही यांची सल्ला आहे. म्हणजे लग्न संस्थेला सुरुंग लावायचं आहे, व्यभिचाराचं समर्थन करायचं आहे, या समाजामध्ये कुटुंब व्यवस्था यांना धुळीस मिळवायची आहे, संयुक्त कुटुंब पद्धती यांनी कधीची धुळीस मिळवलेली आहे. आणि लग्न करायचं नाही, केलं तर मुलं जन्माला घालायची नाही किंवा लिव्ह-इनमध्ये राहायचं किंवा पार्टनर बदलत राहायचं, या पद्धतीची विचारसरणी हे समाजामध्ये स्त्री स्वातंत्र्याच्या नावाखाली बिंबवण्याचा प्रयत्न करत आहे, किंबहुना यांनी बिंबवलेली आहे. लहान लहान मुलींच्या जवळ माईक घेऊन जात आहेत ही लोक रिपोर्टर आणि त्यांना विचारतायत की प्रेमानंद महाराजांनी स्त्रियांवर केलेली टिप्पणी, ते म्हणते अभद्र टिप्पणी आहे, ऐसा नहीं कहना चाहिए. अरे बाळा, ते तुझ्या फायद्यासाठी सांगत आहेत. क्षणिक सुखाच्या नादी लागून, क्षणिक सुखाच्या मागे लागून, या भौतिक सुखाच्या मागे लागून जेही जीवनाचे उद्देश आहेत, ज्या जीवनाला तुला एक्सप्लोअर करायचं आहे, जे तुला आजही शोधायचं आहे, कोहमपासून तर सोहमपर्यंतचा हा जो प्रवास आहे, व्यक्तिगत पातळीवरचं यश, भौतिक पातळीवरचं यश, आईवडिलांच्या स्वप्नांची पूर्ती, नंतर व्यक्तिगत उत्कर्ष, पारमार्थिक उत्कर्ष, यामध्ये असलेल्या ह्या गोष्टी बाधा आहेत. त्या बाधा तुमच्या जीवनात येऊ नये म्हणून प्रेमानंद महाराजांसारखे लोक संत सज्जन कार्यरत असतात आणि तू त्यांना ज्ञान शिकवती आहेस. आपलं वय काय आहे, आपली पातळी काय आहे, आपली पात्रता काय आहे. व्यक्तिगत ही टिप्पणी नाही, कोणीही याला पर्सनल घेण्याची गरज नाही. हे समाजाचं चित्र, समाजाला आरसा दाखवण्याचं काम प्रेमानंद महाराजांनी केलंय. समाजाला आरसा दाखवत असताना तोच व्यक्ती ती गोष्ट पर्सनल घेईन ज्या व्यक्ती खरोखर तसा करत असेल. एखादा व्यक्ती शुद्ध चरित्र आहे, एखादा व्यक्ती पहाटे उठतो, तो ध्यानधारणा करतो, तो पूजा अर्चा करतो, व्यायाम करतो, गाथा वाचतोय, ज्ञानेश्वरी वाचतोय, एकदा भोजन घेतोय, स्वतःच्या परिवारासोबत तो एकनिष्ठ आहे, परिवाराचा भार घेतोय, सामाजिक कार्य करतोय, धर्मरक्षणाचं कार्य करतोय, त्याला वाईट वाटायची गरज काय आहे? त्याला प्रेमानंद महाराज फार छान बोलले, उत्तम बोलले, तो एक सामान्य अशी प्रतिक्रिया देईल, हां ठीक आहे, उत्तम. जो रात्री दारू पितोय, त्यानंतर तो कोणाजवळ झोपलाय त्याला त्याची कल्पना नाही, तो उठला कुठे त्याला त्याची कल्पना नाही आहे, तो दिवसा 12 वाजता उठतोय, नंतर तो कधीतरी जेवण करतोय, परत रात्री तो दारू प्यायला जातोय. अशा लोकांना प्रेमानंद महाराजांचे बोल झोमणारच. एखादी स्त्री आहे की जिला दर 5-6 महिन्यानंतर तिला असं वाटतं की अरे यार मी याला कंटाळले, आता मला दुसरा पाहिजे, कपडे बदलल्यासारखे जे बॉयफ्रेंड बदलतायत, त्या स्त्रियांना प्रेमानंद महाराजांचे बोल हे खटकणारच. प्रेमानंद महाराजांसारखे स्तंभ आहेत, वारकरी संप्रदायासारखे स्तंभ आहेत, या संत सज्जनांसारखे स्तंभ आहेत, ज्या स्तंभांच्या आधारावर हा धर्माचा हा सगळा जो डोलारा आहे तो उभा आहे. हे स्तंभच आम्हाला मोडायचे आहेत आणि हे स्तंभ मोडण्यासाठी आम्ही आटोकाट प्रयत्न करतोय. आमच्यातले काही लोक सुद्धा करतायत, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणवणारे सुद्धा करतायत, अरे या महाराजांनी यांचं काम करावं, कशाला लोकांना शानपणा शिकवावं. त्या शबरीमलामध्ये बायका घुसवायच्या आहेत, ती हत्तीने आम्हाला न्यायालयाच्या मदतीनं, त्या हत्तीनीचा विषय सुद्धा असाच आहे. हे आमच्या लोकांच्या लक्षातच येत नाही आहे. पक्षप्रेमामध्ये इतके आंधळे झालो आम्ही की न्यायालयीन जे इंटरफिअरन्स आहे हे जर का आम्ही आज स्वीकारलं, आज त्यांनी हत्ती नेला, उद्या खंडोबाचा घोडा नेतील, परवा ते शबरीमालामध्ये स्त्रिया घुसवतील. न्यायालयाचे निर्णय जर का आम्ही असे मान्य करत गेलो, आम्ही हा प्रश्न विचारायला पाहिजे ना की न्यायालयामध्ये तुम्ही न्यायाधीशांच्या ऐवजी तुम्ही धर्ममार्तंड बसवलेत का? ही जी किती वर्षांची परंपरा आहे त्या परंपरेवर तुम्ही काय भाष्य केलेलं आहे, त्या परंपरेचा तुम्ही किती अभ्यास केलेला आहे?
पण आम्ही काय करतोय माहिती आहे का, की प्रत्येक वेळेस स्वतःचा फायदा बघतो, स्वतःचा स्वार्थ बघतो आणि आम्ही फ्लेक्झिबल होऊन जातो, आम्ही लवचिक होऊन जातो धर्माच्या नावाखाली आणि आम्ही सगळ्यांचं मान्य करतो, स्वीकार करतो. आम्हाला काय फक्त सत्तेत भाजपा राहिली पाहिजे, एवढाच आमचा काय तो विषय असतो, एवढाच आमचा काय तो विचार असतो. धर्म हा केंद्रस्थानी राहिला पाहिजे हा आमचा कधीच विचार नसतो. माझ्या धर्मामध्ये जसं लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांना काय मान्य नव्हतं, त्यांना धार्मिक सुधारणा मान्य नव्हती का? नाही, त्यांना धार्मिक ढवळाढवळ मान्य नव्हती. ती मलाही मान्य नाही, ती कोण्याही धार्मिक व्यक्तीला मान्य नसते, ती कुठलाही धर्ममार्तंड मान्य करणार नाही. आमच्या धर्माचे निर्णय आमच्या धर्मातले धर्ममार्तंड घेतील, तुम्ही याच्यात शहाणपणा करण्याची आवश्यकता नाही आहे. त्याच पद्धतीने प्रेमानंद महाराजांच्या बाजूने अखिल धार्मिक समाज ह्या एकजूट होऊन उभा राहिला पाहिजे. खरोखर समाजामध्ये व्यभिचार वाढलेला आहे, खरोखर या समाजातील तरुण तरुणींना आरसा दाखवण्याची आवश्यकता आहे. एकच शेवटचं सांगतो की मी विमाननगरातून जात असताना ज्या रात्री बोललो होतो की आता जर का ही मुलगा आणि मुलगी पडले, यांचा ऍक्सिडेंट झाला, तर हे घरी 3 वाजता, 3 वाजत आहेत रात्रीचे, 12, 1-1:30 वाजला होता, हे काय सांगतील की बाबा मी या पुरासोबत काय करत होतो? तेव्हा माझ्या मित्राने उत्तर दिलं होतं की बाबा हे कल्चर आहे आणि त्यांच्या घरच्यांना सुद्धा माहिती आहे. नेमकं त्याच रात्री ते वेदांत अग्रवालचं प्रकरण त्या विमाननगरमध्ये घडलं. लक्षात घ्या, मी हे गोष्ट याच्याही आधी बोललेलो आहे, सांगितलेली आहे. त्यानंतर आमचे एका मित्राच्या मी पॉश वसाहतमध्ये गेलो होतो, तिथे काही दिवसांपूर्वी एका मुलाचा हात तुटलेला होता. मी विचारलं याला का हात तुटला, म्हणे हा पार्टी करायला गेला होता, विकेंडला दर जात असतो आणि पार्टी करायला येत असताना त्याचा ऍक्सिडेंट झाला, पिलेला होता आणि त्याचा हात कायमचा त्याचा तोडावा लागला. हे जे कल्चर वाढतंय आमच्या समाजामध्ये ते खूप चांगलं आहे का, की वीकडेजला काम करायचं, विकेंडला दारू प्यायची, परत वीकडेजला काम करायचं, विकेंडला दारू प्यायची. हे कल्चर याच्यासाठी आम्ही मुलं शिकवलेली आहेत का? ही मुलं राष्ट्र निर्माण करणार आहेत का? ही मुलं या देशाची प्रगती साधणार आहेत का? हा प्रश्न आम्ही स्वतःला विचारला पाहिजे. आणि आपल्या धर्माच्या बद्दल जेही आतापर्यंतचे जे गैरसमज पसरवलेले आहेत त्याची चिकित्सा करायला सुद्धा आम्हाला लोक पाहिजेत ना. आमच्या इतिहासाबद्दलच्या खोट्या नाट्या गोष्टी आम्हाला सांगून ठेवलेल्या आहेत, धर्माबद्दलच्या ज्या खोट्या नाट्या गोष्टी आम्हाला सांगून ठेवलेल्या आहेत, ज्याला आम्ही आज सत्य मानतोय, त्याची चिकित्सा करायला सुद्धा काही लोक लागतील ना. ते परंपरा सुद्धा पुढे चालली पाहिजे. याच्यासाठी कार्य करणे म्हणजे धर्माचं कार्य करणे आहे. केवळ कुठला पक्ष सत्तेत राहिला पाहिजे ह्याचं कार्य म्हणजे धार्मिक कार्य नाही आहे, धर्मकार्य. प्रेमानंद महाराजांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे, त्यांना पाठिंब्याची आवश्यकता नाही, ते स्वतः साक्षात ते विभूती आहेत, त्यांना कसली पाठिंब्याची आवश्यकता. ते बोलले बोलले ते काळ्या दगडावरची रेष आहे. पण एक धार्मिक व्यक्ती म्हणून मी त्यांच्या शब्दांशब्दाचं जाहीर समर्थन करतो. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.